गुदमार्गावाटे लार्ज इंटेस्टाईनमध्ये म्हणजे मोठ्या आतड्यामध्ये औषधसिद्ध तेल किंवा औषधसिद्ध काढा सोडला जातो. काही कालावधीनंतर तो काढा किंवा तेल हे बाहेर गुदमार्गावाटेच बाहेर येते आणि बाहेर येताना ते मल, दूषित वात, पित्ता, कफ यांना घेऊन बाहेर येते. याला बस्ती असं म्हणतात. बस्तीचे मुख्य तीन प्रकार आहेत. पहिला म्हणजे Niruh basti किंवा आस्थापन बस्ती किंवा काढ्याचा बस्ती असं आपण त्याला म्हणतो. या बस्तीमध्ये औषधसिद्ध काढा हा बस्ती द्रव्याचं म्हणून वापरला जातो. हा बस्ती शक्यतो उपाशीपोटी दिला जातो. दुसरा प्रकार म्हणजे अनुवासन बस्ती. औषधसिद्ध तेल किंवा तिलतेल हे द्रव्य या बस्ती प्रकारामध्ये वापरले जाते, त्याला अनुवासन बस्ती असं म्हणतात. या अनुवासन बस्तीचा एक छोटा प्रकार म्हणजे matrabasti. साधारण 60 ml या मात्रेमध्ये matrabasti दिला जातो. हा बस्ती शक्यतो खाल्ल्यानंतर दिला जातो. मात्रा बस्तीसाठी मात्र कुठल्याही प्रकारचा नियम नसतो, तो बस्ती कधीही घेता येतो. तिसरा बस्तीचा प्रकार म्हणजे उत्तर बस्ती. गुदमार्गाऐवजी गर्भाशय, स्त्रियांमधील गर्भाशय आणि मूत्रमार्ग किंवा पुरुषांमध्ये देखील मूत्रमार्ग यामध्ये जो बस्ती दिला जातो याला उत्तर बस्ती असं म्हणतात. एकंदरीत हे तीन प्रकार हे बस्तीचे मुख्य प्रकार आहेत. पण याच्या व्यतिरिक्त देखील त्याच्या मात्रेनुसार प्रकार पडतात, बस्तीच्या घटकद्रव्यानुसार देखील प्रकार पडतात आणि बस्तीच्या उपयोगितेनुसार देखील त्याचे अनेक प्रकार पडतात.